बिग बॉसचा नवीन प्रोमो आउट झालाय, ज्यात असं दिसतंय की रितेश सर हे जान्हवीची शाळा घेत आहेत. जान्हवी अभिजितला म्हणाली होती की बांगड्या घाल आणि बांगड्या घाल या शब्दावरून रितेश यावेळेला खूप चिडले आहेत आणि ते जान्हवीला समज देत आहेत की तू जर असं म्हणत असशील तर तुला मी आताच्या आता घराबाहेर काढतो. हे ते एवढाच पुरते थांबले नाहीये, तर ते असं सांगतायत की बांगड्या घाल हे स्त्रीत्वाला हिनवल्यासारखं तू बोलू नकोस, कारण बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया सध्या देश देखील चालवताना दिसत आहेत, तर अशा प्रकारे तू बोलू शकत नाहीयेस बिग बॉसच्या घरात. तर अशा शब्दात ते तिला समज देताना दिसत आहेत. तर इथे जान्हवी इमोशनल होते, ती रडते देखील. बरं, हे तिचं रडणं खरं आहे की खोटं माहीत नाही, ते आता एपिसोडमध्येच बघायला मिळेल. बरं, ते त्याच दरम्यान एका बाजूला पोस्टर देखील बघायला मिळतंय, ज्या पोस्टरवरती पाच जणांचे फोटो आहेत आणि त्यावरती बिग बॉसच्या लोगोसकट किल्लर असं लिहिलेलं आहे. तर या फोटोमध्ये पाच जणांचे फोटो आहेत, ते पाच जणांचे चेहरे म्हणजे सगळ्यात समोर जान्हवी आहे, तिच्या बाजूला अरबाज, निक्की आणि घनश्याम वैभव हे ती हे बाकीचे जण बघायला मिळत आहेत. सो हे सगळं आहे आता घडणार आहे. प्रोमोवरून तरी हेच दिसतंय. याशिवाय अक्षय कुमार देखील बिग बॉसच्या घरात दाखल होणार आहेत. अक्षय कुमारचा नवीन चित्रपट येतोय आणि त्याच निमित्ताने ते बिग बॉस मराठीच्या मंचावर येणार आहेत. सो असं सगळं काही बघायला यावेळेला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, जान्हवीला रितेश भाऊंनी दिलेली ही समज पुरेशी ठरेल का? जान्हवी तिचा गेम बदलेल का? जान्हवीचे बोलायचे जे जे काही ती शब्द वापरते बिग बॉसच्या घरात ते वापरणं ती थांबवेल का? ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.